Wardha जिल्हा खासदार निवडणूकसाठी महाविकास आघाडी उमेदवार अमर काळे यांनी शरद पवारच्या उपस्थितीत दोन एप्रिल रोजी नामांकन दाखल केला. नामांकनाच्या वेळी ठिकठिकाणावरून जवळपास पन्नास हजाराच्या वर कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. यात काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, आम आदमी पार्टी, सीपीएमच्या हजारो कार्यकर्त्यांनी हजेरी लावली. विशेष म्हणजे भर उन्हात चांदूर बाजार, धामणगाव, चांदूर रेल्वे, मोर्शीवरून स्वतः शिदोरे घेऊन कार्यकर्ते आले. कार्यकर्त्यांचा उत्साह हा चर्चेचा विषय बनला असून Wardha स्वाध्याय मंदिर परिसरात शरद पवारने संबोधित केले. उपस्थित कार्यकर्त्याला नामांकन भरण्यासाठी रथवर शरद पवार यांच्यासोबत अमर काळे, आमदार रणजित कांबळे, अनिल देशमुख, समीर देशमुख, राजू तिमडे, सुधीर कोठारी यांची उपस्थिती होती.
अमर बाबू, अतुल अतुल भाऊ, ओ वांदिलेजी.
शरद पवार यांच्या आगमनाने जागोजागी पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला शरद पवार यांनी माल्यार्पण करून अभिवादन केले. Wardha येथून तुतारीचा शंखनाद झाल्याने येथील निवडणुकीत सामना चुरशीचा बनला असून सर्वांचे लक्ष Wardha निवडणुकीवर लागले आहे. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, Wardha.